उठा उठा, सकाळ झाली, शाळेला जाण्याची वेळ झाली. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. तुम्ही बघता किती सुंदर सकाळचा नजारा आहे. हो, सकाळच आहे. इकडे खूप शिराळ पडलंय, त्यामुळे तुम्हाला कदाचित असं दिसत असेल, पण छानपैकी सकाळ झालेली आहे. सकाळचे 6 वाजलेले आहेत आत्ता. आणि बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ शूट करते, त्याचं कारणही तितकंच खास आहे बरं का. मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये असं म्हणाले होते की मला प्रत्येक क्षण कॅप्चर करायचा आहे माझ्या ऋग्वेदचा, प्रत्येक मोमेंट त्याच्या लाईफमधला. तर आज ऋग्वेदचा शाळेचा पहिला दिवस आहे, तर तो मला तुम्हा सर्वांसोबत शेअर करायचा आहे की ऋग्वेद शाळेला जाताना काय काय करतोय ते. कामाभावी फारशा गोष्टी मी त्यामध्ये कॅप्चर नाही करू शकले, का तर माझा सुद्धा शाळेचा पहिला दिवस, फक्त इतकंच की शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस माझा आणि ऋग्वेदचा शाळेतला आयुष्यातला पहिला दिवस, फरक फक्त इतकाच आहे. पण धावपळीमुळे थोडंसं काही मिस झालेलं आहे. बघा किती गोड आणि शांत झोपला ऋग्वेद. पण त्याची खासियत अशी आहे की झोपल्यानंतरच फक्त तो शांत असतो, एरवी तो कधीही शांत नसतो. उठला की मग चालू होतं त्याचं, म्हणजे अगदी आजारी जरी असला तरी सुद्धा तो शांत बसत नाही, इतका तो ॲक्टिव्ह आहे. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि ऋग्वेदला मी खूप उठवण्याचा प्रयत्न केला तरी तो काही उठायला तयार नाहीये. आणि मी त्याला आत्ता मांडीवर घेतलंय माझ्या, का तर आज त्याचा शाळेचा पहिला दिवस आहे आणि तो मोमेंट मी मिस करते याचं कुठेतरी मला गिल्ट होतं, त्यामुळे त्याला थोडंसं मांडीवर घेतलं आणि मला त्याला सोडून शाळेत जायचं याचं एक होतं. आणि तो उठायला काही तयार नव्हता. नंतर तो कसा बसा आता जागी होतोय थोडा थोडा. साखर झोपेतनं जागी केल्यामुळे त्याला आता थोडासा आईचा राग आलेला आहे. त्याला वाटतं की आई मला झोपू देत नाही, उठण्याची इच्छा नाही आणि आळस गेलेला नाही अजून. Good morning Rigved.
मला
Finally mission successful. Rigved आता छान टुणटुणीत जागा झालेला आहे.
Bye.
Thank you. रूममधून बाहेर आल्यानंतर आजी दिसते का खाली असं पायऱ्यावरून डोकावून तो रोजच बघतो. आणि मग नंतर हळूहळू पायऱ्या उतरतो. सकाळी आळस आलेला असतो म्हणून कडेवर घे असा हट्ट असतो. आणि आता वेळ आली ती ब्रश करण्याची. ब्रश करण्याऐवजी नुसता पाण्यात खेळतो. सुरुवातीला थोडासा ब्रश हातात देते, त्याला करायला लावते आणि मग नंतर मी त्याचा ब्रश करत असते. मूड गेलाय त्याचा. आणि सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवण्याचा एक प्रचंड क्रेज ऋग्वेदला आहे आणि ही सवय त्याची कायम टिकावी, होप सो.
मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणाले की ऋग्वेदचा आणि माझा, आमच्या दोघांचा शाळेचा आज पहिला दिवस आहे आणि त्यामुळे थोडा यानंतरचा व्हिडिओ मी नाही घेऊ शकले स्वयंपाकात असल्या कारणाने. मग मी ऋग्वेदला उपमा केला आणि त्याच्या आजीने त्याला तो खाऊ घातला. त्यानंतर ऋग्वेदच्या बाबांनी त्याला अंघोळ घातली. मी त्याचं आवरलं छानपैकी आणि तो आता शाळेसाठी जाण्यासाठी तयार होता, पण त्याला कसलाही गंध नव्हता की आता आपल्याला नेमकं जायचंय तरी कुठे. आता यानंतरचा व्हिडिओ त्याच्या बाबांनी घेतलेला आहे. ऋग्वेदने त्याच्या दिवसाची सुरुवात ही देवाला नमस्कार करून केलेली आहे. देवाला छानपैकी नमस्कार केला आणि त्याच्या आजी आजोबांना सुद्धा तो नमस्कार करताना दिसतो आहे. And that is what I exactly want. मला हेच पाहिजे की माझ्या मुलाला हे असे एक काय म्हणत आपण, हे संस्कार खूप महत्त्वाचे आहेत. आणि त्यानंतर तो शाळेत गेलाय. शाळेत गेल्यानंतर आजीचा हात धरलाय, गळ्यात छानपैकी वॉटर बॅग अडकवलेली आहे. त्यांचं अगदी भारतीय संस्कृतीमध्ये जसं स्वागत केलं जातं त्या पद्धतीने स्वागत केलं. ग्रँड welcome म्हणायला हरकत नाही. शाळेत गेल्यानंतर सरस्वतीची प्रतिमा ठेवली होती, विद्येची देवता सरस्वती, तिच्या प्रतिमेला नमस्कार करताना ऋग्वेद दिसतो आहे. त्यानंतर भारतीय संस्कृतीप्रमाणे औक्षण करून त्यांचं शाळेतलं welcome करण्यात आलं आणि याचा व्हिडिओ गर्दी अभावी त्याचे बाबा नाही घेऊ शकले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.